एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक महिला होती. त्या महिलेकडे एक मोबाईल होता आणि ती महिला मोबाईलचा वापर करत होती. मग आता त्या महिलेच्या मोबाईलवर एका व्यक्तीनं फोन केला आणि फोन लगेचच कट केला. आता फोन कट केल्यानंतर त्या महिलेला वाटलं बाबा मिस कॉल कोणी मारलाय, म्हणून तिनं फोन वापस लावून पाहिला. आता वापस लावल्यानंतर तो जो समोरचा व्यक्ती आहे तो त्या महिलेला बोलू लागला, पण मात्र त्या महिलेला ते बोलणं पटलं नाही म्हणून तिनं तो फोन कट केला. आता फोन कट केल्यानंतर त्या व्यक्तीनं पुन्हा त्या महिलेच्या फोनवर फोन लावला आणि फोन लावल्यानंतर तिला तो गोड गोड बोलू लागला की फोन कुठं लागला आहे, तुमचं नाव काय आहे, तुम्ही सध्या काय करतायत. आता या महिलेनं भोळ्या बाबळ्या स्वभावामध्ये तिचं नाव, गाव, कुठं फोन लागला हे सगळं सांगितलं आणि फोन कट केला. त्या व्यक्तीनं पुन्हा त्या महिलेला फोन लावला आणि पुन्हा मी इथून इथून बोलतोय, असं असं करतोय, मला तुम्हाला फोन लावायचा नव्हता, दुसऱ्या ठिकाणी लावायचा होता, पण चुकून तुम्हाला लागला, तुमचं बोलणं फार छान आहे, मला आवडलं आहे, असं त्या महिलेला सांगितलं. आता ती महिला त्याच्या बोलण्यामध्ये एवढी गुंतली आणि त्याला ठीक आहे धन्यवाद म्हणून असं करून thank you म्हणून तो फोन कट करू लागली. पण मात्र हा कट होणारा जो फोन आहे तो वारंवार वारंवार येत होता आणि याच मिस कॉलवरून त्या महिलेची त्या पुरुषाची दोघा जणांची ओळख झाली होती आणि ओळख झाल्यानंतर ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. मग प्रेमामध्ये रूपांतर झाल्यानंतर तो जो पुरुष आहे त्या पुरुषानं त्या महिलेला एका ठिकाणी भेटायला बोलवलं. आता पहिल्याच भेटीमध्ये त्या महिलेला घेऊन तो लॉजवर गेला, तिच्यासोबत नको ते कृत्य केलं. पण मात्र जेव्हा त्या महिलेने त्याला विरोध केला तेव्हा तो तिला म्हणला की कशाला घाबरते, काय घाबरते, मी तुझ्यासोबत लग्न करणार आहे आणि आपण सुखाचा संसार सुरू करणार आहे. आता त्याच्या खोट्या आश्वासनाला ती महिला बळी पडली होती आणि त्याच्यासोबत लॉजवर गेली होती आणि यामधून ती महिला गर्भवतीसुद्धा झाली होती. आता ती महिला पहिल्यांदा गर्भवती झाली होती, पण मात्र तरीसुद्धा ती त्याच्यासोबतच राहत होती. त्यानं तिचा विश्वासघात केला, त्यानं तिला गर्भपात करावा लावला, तरीसुद्धा त्या महिलेला कळालं नाही, ती त्याच्या प्रेमात एवढी आंधळी झाली होती. म्हणून त्या पुरुषानं काही महिन्यानंतर दुसऱ्यांदा त्या महिलेला गर्भवती केलं होतं आणि तिचा गर्भपातसुद्धा केला होता. पण मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये त्या महिलेची एवढी मोठी फजिती झाली होती की तिचं संपूर्ण आयुष्य बर्बाद झालं होतं आणि भीक मागण्याची वेळ त्या महिलेवर आली होती. आता या संपूर्ण गोष्टीमध्ये, घटनेमध्ये ज्या पद्धतीनं घडलंय ते नक्कीच महिलांनी, मुलींनी, तरुणींनी चांगल्या पद्धतीनं ऐकलं पाहिजे, बघितलं पाहिजे, काहीतरी शिकलं पाहिजे आणि कोणत्याही अनोळखी माणसाच्या नादी लागलं नाही पाहिजे, नाहीतर काय घडू शकतं हे तुम्हाला या संपूर्ण गोष्टीवरून लक्षात येईल. आता ही संपूर्ण घटना कुठं घडली आहे, काय घडली आहे तुम्हाला अगदी सविस्तरपणे सांगणार आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका.
ही जी घडलेली घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशातील आग्रा या ठिकाणच्या महोबा गावामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक महिला आहे आणि त्या महिलेची ओळख त्याच गावापासून काही अंतरावर असणारं जे शमसाबाद नावाचं गाव आहे त्या गावामध्ये राहणाऱ्या पुरुषासोबत घडलेली संपूर्ण घटना आहे. आता या दोघा जणांची फोनवर मिस कॉलवरून ओळख झाली होती. ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये, मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये, अशा पद्धतीनं दोघंजणं एकमेकांच्या प्रेमात पडले होते आणि या दोघा जणांचे प्रेम प्रकरण इथूनच सुरू झाले होते. मग आता तो जो पुरुष आहे त्यानं त्या महिलेला आश्वासन दिलं की मी तुझ्यासोबत लग्न करतो, आपण दोघंजणं काय करू, लग्न करू, सुखाचा संसार सुरू करू, माझ्याकडं सगळं काय आहे, तुला काहीही टेन्शन घ्यायची गरज नाही, आता तुझ्यासोबत लग्न करतो म्हणून त्या महिलेला आश्वासन दिलं आणि त्यानं त्या महिलेला त्या ठिकाणाहून उचललं आणि थेट गुजरात गाठलं. आता तिला घेऊन तो गुजरातमधल्या एका ठिकाणी गेला आणि त्या ठिकाणी त्यानं एक भाड्यानं रूम घेतली आणि त्या भाड्याच्या रूममध्ये दोघंजणं त्या ठिकाणी राहू लागले. आता मागच्या काही दिवसांपासून ते दोघंजणं त्या ठिकाणी अगदी चांगल्या पद्धतीनं राहत होते, सगळं काही सुरळीतपणानं सुरू होतं. पण मात्र फेब्रुवारी महिन्यामध्ये ती जी महिला आहे ती अचानक गर्भवती झाली होती. कारण की हे दोघंजणं नवरा बायकोसारखंच त्या ठिकाणी राहत होते. दोघा जणांनी लग्न केलं नव्हतं, काही नव्हतं, पण मात्र नवरा बायकोसारखं ते या ठिकाणी राहत होते. आता ती बायको गर्भवती झाली होती आणि त्यामुळं तिचं पोट मोठ्या प्रमाणात दुखू लागलं होतं, तिला वेदना होत होत्या. मग तो जो नवरा आहे, पुरुष आहे, त्यानं काय केलं, त्याच्या बायकोला सांगितलं, म्हणजे त्या महिलेला सांगितलं की तुझ्या पोटाच्या वेदना कमी करण्यासाठी मी काय करतो, औषध आणतो, ते औषध घेतलं की तुला बरं वाटेल, काहीही त्रास होणार नाही. त्यांना औषध आणलं, त्या महिलेला प्यायला दिलं आणि त्यामुळं तिचं पोट जास्तच मोठ्या प्रमाणात बिघडलं आणि त्या ठिकाणी तिचा गर्भपात झाला असं त्या महिलेनं सांगितलं. आता या संपूर्ण गोष्ट घडली तरी त्या महिलेनं ते सगळं सहन केलं आणि त्याच्याबरोबरच त्या ठिकाणी गुजरातमध्ये राहू लागली आणि तो त्या ठिकाणी काहीतरी कामधंदा करून उदरनिर्वाह करू लागला. आता त्या ठिकाणी काही दिवस राहिल्यानंतर त्यानं तिला गुजरातवरून थेट राजस्थानमध्ये नेलं आणि राजस्थानमधल्या एका गावामध्ये दोघंजणं अगदी अशाच पद्धतीनं राहू लागले आणि त्या ठिकाणी सगळं काही नवरा बायकोसारखंच करू लागले. आता पहिल्यांदा त्या महिलेचा गर्भपात झाला होता, त्याला अवघे काही महिने झाले होते, पण मात्र काही महिन्यानंतरच ती महिला दुसऱ्यांदा गर्भवती झाली होती आणि दुसऱ्यांदा गर्भवती झाल्याची माहिती त्या महिलेला मिळाली होती. आता त्या महिलेनं त्या पुरुषाला सांगितलं होतं की आता ती गर्भपात करणार नाही, त्याच्यासोबतच राहणार आहे, लग्न करणार आहे आणि त्याला तिची साथ द्यावा लागणार आहे, असा जाब त्या महिलेनं त्या पुरुषाला विचारलेला होता. मग त्या पुरुषानं काय केलं, तिला राजस्थानमधून घेतलं आणि पुन्हा उत्तर प्रदेशमधल्या आग्र्यामध्ये गेला आणि आग्रामधलं जे कॅन्ट रेल्वे स्टेशन आहे त्या रेल्वे स्टेशनवर तिला घेऊन गेला आणि सांगितलं, तू या ठिकाणी काही वेळ बस, मी काय करतो आपल्यासाठी रूम बुक करून येतो, मग आपण दोघंच त्या ठिकाणी जाऊ आणि अगदी मस्तपणानं राहू.
आता त्या महिलेने त्याच्यावर विश्वास ठेवला आणि विश्वास ठेवल्यानंतर तो पुरुष तिला रेल्वे स्टेशनवर बसून निघून गेला आणि निघून गेला. अर्धा तास झाला, 1 तास झाला, 2 तास झाले, तो वापसच आला नाही. म्हणून महिलेने त्याला फोन लावला, त्याचा फोनसुद्धा बंद आला, त्याचा फोनच लागला नाही. आता त्या महिलेला काय करावं काय नाही समजत नव्हतं. एकतर ती गर्भवती झालेली होती आणि तिची साथ तिच्या त्या प्रियकरांना सोडलेली होती. म्हणून त्या महिलेनं त्या ठिकाणाहून तात्काळ त्या पुरुषाचं घर ज्या ठिकाणी आहे शमसाबाद गावामध्ये ते ठिकाण गाठलं, त्याच्या घरी गेली, घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. पण मात्र त्या पुरुषाच्या घरच्यांनी त्या महिलेला मारहाण केली, त्या महिलेला त्या ठिकाणाहून हकलावून लावलं. आता हकलावून लावल्यानंतर ती नेमकं कुठं जाणार काय जाणार असाच प्रश्न त्या महिलेसमोर पडलेला होता. कारण की आईबापाचं घरदार सोडून ती महिला प्रियकरावर विश्वास ठेवून पळून गेली होती आणि त्याच प्रियकरांना तिचा विश्वासघात करून तिला धोका दिला होता. त्यामुळे ती आता आईवडिलांच्या घरी जाऊ शकत नव्हती, त्या पुरुषाच्या घरी जाऊ शकत नव्हती आणि तो पुरुषच गायब झालेला होता आणि तो तिची मदत करायला तयार नव्हता. मग तिचा आजूबाजूला तिचं कोणीही नव्हतं, म्हणून ती महिला ज्या ठिकाणी त्याला सोडलं होतं त्या पुरुषाने त्याच रेल्वे स्टेशनवर ती गेली आणि त्या रेल्वे स्टेशनवर भीक मागून तिचा उदरनिर्वाह करू लागली. कारण की तिला मदत करणारं कोणी नव्हतं, जे कोणी होतं ती तिला नावं ठेवत होतं, ती कशाला पळून गेली, काय केले, कशाला लफडे करायचे, अशा घरचे तिचे सगळे तिला नावं ठेवत होते आणि नवऱ्याकडचे सुद्धा तिला मदत करत नव्हते. आता तो जो प्रियकर आहे त्याच्या विरोधात त्या महिलेनं रीतसर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आहे. पण मात्र तक्रार दाखल करून सुद्धा पोलिसांनी अजून काहीच कारवाई केली नाही असं म्हणणं त्या महिलेचं आहे. आणि ती आता त्या रेल्वे स्टेशनवर मागच्या 18 दिवसापासून भीक मागून उदरनिर्वाह करत आहे. बघा त्या महिलेची किती मोठ्या प्रमाणात फजिती झाली, किती मोठ्या प्रमाणात बेजारी झाली. तिनं अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवल्यामुळं तिचं आयुष्य बर्बाद झालेलं आहे. आणि आता पोलीस या संपूर्ण घटनेमध्ये तिची कशा पद्धतीनं मदत करतात, तिचा जो प्रियकर आहे त्याला शोधून काढतात का, त्याच्या हवाली तिला करतात का आणि तो तिला साथ देतो का, हे पाहावं लागणार आहे. पण मात्र महिला, मुली, तरुणी यांनी कुठल्याही अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवू नये. जर विश्वास ठेवला तर तो नेमका कसा आहे, काय आहे, कुठला आहे, त्याचे आईवडील काय करतात, कुठं राहतात, त्यांचं म्हणणं नेमकं काय आहे, ते त्यांना साथ देतील का, या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच पावलं उचलली पाहिजेत. नाहीतर मग अशा पद्धतीच्या घटना घडू शकतात आणि आयुष्यभराचा धोका होऊ शकतो असं आपलं एकंदरीत या ठिकाणी वाटतं. आता ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण ठिकाणी करत असतो.